मला नाही काय.
आज शताक्षीला औषध द्यायचे आणि बघा ही कशी करायली.
आणि बघा शताक्षी आमची किती नखरे करते औषध घ्यायला. फक्त बघा किती वेळ लावते.
आत्ता 13 सेकंड झालेत.
शताक्षी लवकर बर का शताक्षी, लवकर चार औषधं घ्यायचे.
हे हे सगळं लागते शताक्षीला औषध घेताना.
हे पहिलं जर हे पहिलं आहे.
थांब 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 थांब. देवाच्या पायावर.
देवाचे पाय पडून येते म्हणे शताक्षी. औषध घेण्याच्या आधी देवाच्या पाय पडून येते.
डेली रुटीन आहे आमचं. जाय ना.
तिला औषध घेण्यासाठी पावर लागते. देवाकडनं पावर घेते ती. पडले का देवाचे पाय?
एक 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 टाकते.
थांब ना.
एक एक टाकते तोंडात. 45 सेकंड झाले, अजून एक औषध नाही झालं.
थांब ना.
बरं, मुहूर्त आहे का 1 मिनिटाचं? बरं. हे बघा, हे औषध आहे.
त्याला लागलं घाणट नसतं.
हे औषध आहे, 8 ml द्यायचं हिला.
तिला झाले पोटामध्ये इन्फेक्शन.
झाले 1 मिनिट पूर्ण हिला
पोटामध्ये झालं इन्फेक्शन.
चला देवाच्या पाया.
नको शताक्षी, आधी काय तू दाखव, देव दाखव तिला. हा शताक्षी बघा प्रार्थना करते औषध घेण्याच्या आधी.
तू पुन्हा.
इथं ये तू, तू इथं ये शताक्षी, इथं अलीकडे ये ना. तू किती पलीकडे चालली?
घाण लावायले.
हो, औषध औषध घाणच असते शताक्षी.
हे दुसरा व्हिडिओ आहे, ते पहिला व्हिडिओ 1 मिनिटाच्या वर झालता.
थांब.
नाही, मी हे करते नंतर.
दे दे दे.
वा, एक औषध घेतलेलं आहे.
एक आणि अर्धा मिनिटच्या नंतर.
थांब, ते हे वालं आहे तीन वेळा.
एक आणि अर्धा मिनिटाच्या नंतर एक औषध कंप्लीट. हे सगळं आम्हाला लागते इथं. हे एक औषध झालं.
सोप बघा किती खाल्ली एका औषधाला. सोप बघा.
अकरा.
एवढी एका एका औषधाला एवढी सोप खाऊ लागल्यावर दुसरं औषध कधी द्यावं?
आकर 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 आकर.
एक तासभर तर औषध द्यायलाच जाते.
बघू, ती लाईव्हच होती आता ही तर.
दुसरं औषध आण रे रुद्राक्ष.
हे धुवून आण.
दादा आमचा गेलाय औषधाचं झाकण धुवून आणायला.
हे नाही घ्यायचं.
सगळे घ्यायचे शताक्षी.
नाही, उलटी जाते नाही.
हो, ते घ्यायचे. सरांनी सांगितलंय उलटी येऊ न येऊ 3 दिवस द्या. ते 3 दिवस घ्यावंच लागणार आहे.
एवढं झालं.
ह्याचं नाव आहे
सिपला.
थांब ना.
एम एस एट.
हे का बरं ब्लर होते?
MS8 आहे ते.
MS8 आहे, MS8 नाही ब्लर.
घेते.
चल शताक्षी, आता हे आहे दुसरं.
नाही, हे
हे फक्त 5 mlच द्यायचे. त्याच्यावर नाही लिहिलं त्यांनी, त्या बॉक्सवर लिहिलं होतं.
मला तर वास पण आवडत नाही.
बघ ना रुद्राक्ष, प्ले कर ना. हे आहे 5 ml.
मला तर औषधाचा वास पण आवडत नाही.
दोन झालेले आहेत.
बघायला पण आवडत नाही मला तर.
बाई शताक्षी किती ग.
पहिलं औषध किती लवकर घेतलं ते मान.
शुकर मानायचं का?
थांब ना यार.
पाणी पी ना.
पहिला व्हिडिओ 1 मिनिटाचा, हे व्हिडिओ 2 मिनिटाचा.
पॉज आहे का प्ले?
प्ले.
किती मिनिटं लावायली बघा आता. पहिलं औषध घ्यायला.
काय करायली?
अरे एवढं भरलेलं आहे शताक्षी, सांडेल ना.
नाही सांगितलं.
मग राहू दे, इथं ठेव. झाकण लाव, झाकण लाव त्याला.
थांब ना, इतकं येऊ का?
मग घे ना तू, खूपच टाइमपास करायली बाबा. किती वेळ लावती ग? काम आहेत.
किती जास्त दिली?
काम आहेत ग.
बरोबर.
धर.
थांब.
बघितलं?
नाही.
युट्यूब फॅमिली बघा.
थांब घाल.
हे दुसऱ्याच औषध आहे तरी दुसराच आहे हे.
किती औषध आहे?
अजून दोन आहेत.
आणि एक पुडी आहे.
एक सॅचे, अजून एक ते हे काय?
ग्रॅन्युअल्स.
ग्रॅनी.
इसोमॅक ग्रॅन्युअल 10 mg.
दाखव काढून.
नाही घ्यायचंय.
हो.
हे पण घ्यायचं, ह्याला काही टेस्ट आहे म्हणून हे लास्टला.
थांब, चल, लवकर लवकर घेते आता.
बरं, बघूत आता युट्यूब फॅमिलीला फास्ट दाखवणार आहे शताक्षी की लवकर लवकर घेते म्हणे मी.
हे दुसरंच औषध होतं हा तरी.
औषधांमुळे तरी जरा लवकर कव्हर झाले आमची शतुराणी, नाही तर किती 5 ml.
हे तरी दुसरंच औषध आहे.
तिसरं आहे.
हा, हे तिसरं आहे. साफ नाही केलं.
एवढं काय होत नाही, एवढं काय होत नाही. धुवावं लागणारी बॉटल आहे. बघ किती औषध बाहेर आलं.
मला आवडत नाही ते वासच आवडत नाही मला.
हा, मी धुवून आणते. पॉज करते. धर.
हे तिसरा व्हिडिओ आहे. आता हे तिसरा व्हिडिओ, हे सगळं लास्टला मर्ज होणार आहे.
थांब मम्मा.
सोप बघ ना किती सांडवतेस तू. हे बघ, खायचं कमी सांडवायचं जास्त. बघा. सॉरी.
आधी का आणलीस? जा.
आता मी टाकतेच डायरेक्ट तोंडात. एवढा वेळ असते का कुठं औषध घ्यायला?
देवाच्या पाया नाही पडलीस हा?
पड इथं पाया.
एकच देवाच्या पाया पडली.
पड लवकर.
एकदाच पडलीस हं पूर्ण ह्याच्यातून. हे इथं आमचं हे माहूरगडची देवी आहे.
ये ना शतू.
मम्मा, नाही ग.
काय नाही?
मला नाही गायचं.
दोनच राहिलेत आता. शताक्षी, बस झाला हा तू. तुझं नखरे. अलीकडे येतं. इथं ये, इथं, इथं ये, इथं ये. किती सोप सांडली बघा.
काउंट करा आता, मी हे काउंट करणार आहे बसून.
धरे.
बस.
मम्मा, नाही ग, घाल.
अरे, एक औषध माझ्या हातातच आहे. घ्यायचं आहे की नाही आता?
बघत.
काय बघूच काय?
पकड रे.
हे <laughs> थांबा, मी थोडासा पकडतो.
एवढा वेळ असते का?
मी थोडासा पकडतो म्हणून पाच.
इंगा शताक्षी, आता घेतीस की कसं करतेस औषध?
घेते, घेते.
तू ते सोप किती खायलीस वेड्यासारखा? अगं, सोप किती खायली तू? एका औषधाला एवढी सोप खाते?
चल, 2 मिनिटं.
चार औषध नऊ.
थांब, थांब, त्याच्यावर. थांब, रेडी रेडी, थांब. एकदा लास्ट वेळा, बरोबर लास्ट वेळा.
हं?
लास्ट वेळा.
चल आता पटकन घे, गॅप घेऊ नको. थांब, खाऊ नकोस. प्रत्येक बघितलं का, प्रत्येक औषधानंतर केवढाली सोप खाल्ली आहे? म्हणजे अर्धा तास जवळपास आमचं औषध देण्यात जाते का तर ते होतच नाही ना तिचं खाणं सोप.
या पोरीमुळं.
एमिसेट आहे मळमळ थांबण्यासाठी, जेवण करणे करावं. थांब शताक्षी.